नमस्कार, G news चॅनलमध्ये सर्व प्रेक्षकांचं हार्दिक स्वागत. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी G news चॅनलला सबस्क्राईब करा.
सद्गुरू ग्रामविकास प्रतिष्ठान संचलित डायनॅमिक इंग्लिश स्कूल कर्जत. कर्जतमधील इंग्रजी माध्यमाची उत्कृष्ट निकालाची परंपरा असलेली पहिली शाळा. सी बी एस ई आणि स्टेट बोर्ड अशा दोनही अभ्यासक्रमांची सोय. सर्व परीक्षांसाठी तज्ज्ञ आणि अनुभवी शिक्षकांचं विशेष मार्गदर्शन. Dynamic English medium school, Karjat.
Nagar दक्षिण लोकसभा मतदारसंघामध्ये महाविकास आघाडीचे उमेदवार निलेश लंके हे निश्चितपणे विजयी होणार आहेत आणि त्यांच्या विजयामध्ये आमदार रोहित पवार यांचा मोलाचा वाटा राहील, अशी प्रतिक्रिया कर्जत नगरपंचायतचे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे गटनेते संतोष मेहत्रे यांनी G news चॅनलशी बोलताना सांगितले.
नगर दक्षिण लोकसभा मतदारसंघाची या ठिकाणी निवडणूक सुरू आहे. सुजय विखे पाटील आहेत, निलेश लंके आहेत, अनेक उमेदवार आहेत. आपण राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरद पवार गटाचे गटनेते आहात नगरपंचायतमध्ये. आपण जर पाहिलं तर ही निवडणुकीचा आता प्रचार संपलेला आहे. काय वाटतं एकूणच निवडणूक कशी, प्रचार कसा झाला, कशी प्रचाराची पद्धत होती?
नाही, प्रचार अतिशय चांगला झाला. प्रचार होत असताना लोकांमधून एक उत्स्फूर्तता पाहण्यात आली की लोकांना बदल पाहिजे. कारण पाठीमागच्या काळामध्ये महागाई असेल, दूध दरवाढीचा विषय असेल, शेतकऱ्याच्या प्रश्नाच्या विषयी काही अडीअडचणी असतील, त्यांचे कांदा आहे, दूध आहे, या बाबतीमध्ये बऱ्याचशा लोकांमध्ये रोष आहे.
कांदा आहे, दूध आहे.
आणि निलेश लंके साहेब हे नवखे उमेदवार आहेत. पूर्वी ते पारनेरचे आमदार होते. पारनेरच्या आमदारकीच्या वेळेस त्यांनी जवळपास चांगलं काम केलं आहे. त्यांची जी कोविडच्या काळामध्ये केलेलं काम आहे ते संपूर्ण जगभर पोहोचले आणि एक उमदा असं व्यक्तिमत्व आहे. काम करण्याची प्रबळ इच्छा शक्ती शक्ती दिसते त्यांच्यामध्ये. त्यामुळं त्या पद्धतीने निलेश लंके हे चांगल्या फ फरकाने या ठिकाणी निवडून येतील असा एक अंदाज आहे. परंतु कर्जत शहरामध्ये आम्ही सर्व नगरसेवक असेल, सर्व पक्षाचे पदाधिकारी असतील, आम्ही सर्वांनी डोर टू डोर जाऊन हा प्रचार अत्यंत चांगल्या पद्धतीने केला आहे. आणि विशेष म्हणजे रोहितदादांचं आम्हाला खूप मोठ्या प्रमाणात सहकार्य लाभलं आहे. रोहितदादांच्या माध्यमामधून कर्जत शहरामध्ये, कर्जत तालुक्यामध्ये जे जे कामं होत आहेत, मग त्या कामामध्ये शिक्ष शैक्षणिक कामं असतील, आरोग्याचे विषय असतील, विकासात्मक धोरण असेल, विकास कामं असतील, त्या माध्यमामधून खूप प्रमाणामध्ये आम्हाला चांगलं सहकार्य रोहितदादांचं झालेलं आहे.
रोहित दादा आमदार आहेत, जवळपास चार वर्ष झालेले आहेत. त्यांचा उमेदवारीचा, त्यांच्या आमदारकीचा कसा फायदा होतोय लंकेंना, काय वाटतं?
अतिशय रोहितदादांचा जे साडेचार वर्षाचा कार्यकाळ झाला,
गणेश आहे. ही गेलेलं चित्र गेलेलं.
परत लावा.
रोहितदादांचा जो साडेचार वर्षाचा कार्यकाळ झाला अतिशय चांगला झाला. त्याचं कारण असं आहे, विकासात का विकासात्मक कामं तर तालुक्यामध्ये भरपूर प्रमाणात झालेली आहेत, परंतु रोहितदादांचं वैशिष्ट्य असं आहे की त्यांनी शिक्षण असेल, आरोग्य असेल, शेतीविषयी प्रश्न असतील, अनेक लोकांच्या अडीअडचणी असतील, ह्या अतिशय व्यवस्थितपणे सोडवण्याचं काम दादांनी केले. त्यामुळं आज जरी आम्ही साधारणतः लोकांपर्यंत लंके साहेबांसाठी मतं मागायला जात आहोत, जात असताना असं कुठेही एक घर आम्हाला आढळलं नाही की रोहितदादांच्या बाबतीमध्ये नकारात्मक भूमिका ही दादांची बिलकुलही या प्रचारामध्ये जाणवली नाही. त्याच्यामुळे निश्चितच निलेश लंके साहेबांना रोहितदादांचा फार मोठ्या प्रमाणात फायदा होणार आहे.
आता अ, प्रचार सभांची संख्या तशी कमी झाली, एकच सभा झाली, अ, त्याला सुषमाताई अंधारे, रोहित पवार आणि काही अ, माजी आमदार आहेत, अ, आबा या आणि काय वाटतं ती प्रचार सभा कशी झाली, काय वाटतं?
प्रचार सभा खूप छान झाली, कारण त्या प्रचार सभेला आम्हाला सुद्धा अपेक्षित नव्हतं इतक्या स्वयंपूर्तीने लो मतदार लोक आले आणि फार मोठ्या प्रमाणात सभा झाली, जी एक का होईना पण अतिशय सुंदर आणि विरोधकाकडे सुद्धा एवढी मोठी सभा निश्चितच झाली नाही. इतकी मोठी सभा कर्जतमध्ये लंके साहेबांच्या प्रचारार्थ आमदार रोहितदादा पवारच्या मा पवारांच्या माध्यमातून झालेली.
आपण पाहिलं की आता रोहित दादांवर राज्याची जबाबदारी आहे, त्यांच्याकडं त्यांना मतदारसंघामध्ये, शहरामध्ये अ, इथे येण्यास वे- कमी वेळ मिळतो. आता ह्या निवडणुकीमध्ये तसं जाणवलं, त्यांच्या अनुपस्थितीमध्ये काय किल्ला लढवला का तुम्ही, कसं वाटतं, काय तुम्ही काय जबाबदारी घेऊन तशा पद्धतीने काम करताय?
हो, दादांच्या अनुपस्थितीमध्ये किल्ला लढवणं तर गरजेचंच आहे, कारण दादांनी आम्हाला गेले साडेचार वर्ष ताकद दिलेली. त्या ताकदीच्या माध्यमामधून, दादांच्या कामाच्या माध्यमा माध्यमामधून आम्ही आम्ही सर्वजण नगरसेवक असेल, पदाधिकारी असेल, सर्वांनी मिळून अगदी सुव्यवस्थित असा प्रचार केला आहे. त्यामुळे निश्चितच दादांच्या माध्यमातून झालेल्या कामाच्या माध्यमामधून आणि आम्हा सर्वां पदाधिकाऱ्यांच्या प्रयत्नामधून निलेश लंके साहेबांना कर्जत शहरामधून चांगल्या फरकाने पुढे राहतील अशी अपेक्षा किंवा आम्हाला वाटते आणि निश्चितच राहतील.
आपण पाहिलं की नगरपंचायतचे गटनेते संतोष म्हेत्रे यांच्याशी आपण या ठिकाणी संवाद साधला. त्यांनी असा अ, या ठिकाणी दावा केलेला आहे की अ, रोहित पवार यांनी केलेलं काम आणि अ, त्यांचं असणारं पाठबळ, जरी ते राज्यभर फिरत असले तरी या ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेससह महाविकास आघाडीचे सर्व मित्र पक्षाचे पदाधिकारी, नगरसेवक, नगराध्यक्ष सर्वांनी मिळून एकत्रित या ठिकाणी प्रचाराचं काम केलं डोर टू डोअर. त्यामुळं अ, शहरामध्ये मात्र कोणत्याही परिस्थितीमध्ये अ, निलेश लंकेंना आघाडी मिळेल असा दावा या ठिकाणी आपल्याशी बोलताना अ, संतोष म्हेत्रे यांनी व्यक्त केलेला आहे. गणेश जेवरे, कर्जत, अहमदनगर.